या ठिकाणी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य मनोज काळे आपल्या सोबत आहे पूर परिस्थितीमुळं हे सर्व स्मशानभूमीचं एक विदारक चित्र आपल्या समोर दिसत आहे त्याबाबत मनोज काळे यांची काय भूमिका आहे काय बोलते झाली अत्यंत वाईट आहे सकाळी आम्हाला मला काळ आलं त्याच्यानंतर प्रत्यक्ष आल्यानंतर पाहिल्यानंतर एकदम झालं फार मोठं नुकसान झालेलं आहे कशामुळं झालं असं नाही हे पुराच्या पाण्यामुळे झालं म्हणजे एवढं प्रचंड प्रमाणात पार पूर्ण पत्रेच्या पत्रे उडालेले आपण इथं स्मशानभूमी नष्ट झालेली आहे बरोबर याचं मुख्य कारण काय असत पाण्याचा प्रवाह पाण्याचा प्रवाह तर हे सर सर्व वाईट वाढण्याचं कारण असं या ठिकाणी नदीपात्र असल्यामुळे कुठेही शासनाचा वापरता येत नव्हता त्याच्या वेळेस आमचे संदीप भाऊ सदस्य होते आणि तुकाराम मामा काळे सरपंच होते त्या काळात खरी याला पायाभरणीला सुरुवात झाली त्या काळात तुकाराम मामा काळे असतील किंवा हे सगळं सदस्य असतील त्यांनी एक एक झाड लावायला सुरुवात केली त्यावेळेस आम्ही बारीकच होतो ते आम्हाला सांगायचे आम्ही सगळे पाणी झाडांना पाणी टाकायला ठेव तिथपासून सुरुवात झाली त्यानंतरच्या पुढच्या काळात मग लोकवर्गणी असेल किंवा इतरत्र तर... काही लोकांची मदत असेल त्या सर्व मदतीतून हे सर्व सदस्य असतील त्या त्यावेळेचे प्रत्येक वेळेचे त्या सर्वांनी हे सगळं उभं केलं होतं त्यात एक जयसिंग महत्वाचं आहे त्यांनी पण तन धनाने काम करून हे सगळं स्वतः उभं केलेलं आहे हे कुठंतरी वाईट वाटतं यातून आमच्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने किंवा आम्ही माझी आजी सदस्यांच्या वतीने गावाला एक विनंती करतो का जो हा तुम्ही घन कचरा हा नदीकाठी तुम्ही टाकताय याचा परिणाम हा स्मशान जास्त झालेला आहे जेणेकरून हा जो कचरा अडाखला आहे हे तुमच्याकडे फोटो आले आहेत याच्यामुळं प्रवाह सरळ मार्गाने न जाता तो आडकाटा होऊन हे शहरचं अतिनुसकान झालेलं आहे तर आमची ग्रामस्थ वतीने ना ग्रामपंचायतीला एक विनंती आहे का पर्यायी कांदा मार्ग शोधून तो घनकचरा वेगळ्या मार्गावरती टाकावा ठिकाणी माझी ग्रामपंचायत सदस्य संदीप घोडेकर आपल्यासोबत आहे तुमचं काय म्हणणं आहे या घटनेवरती सर परवा दिवशी आमच्या आजींची दसकऱ्या झाली त्या दिवशी एवढं सुंदर वातावरण या ठिकाणी होतं आणि त्यानंतर जो कालचा पाऊस झाला तर ह्या गोष्टीला ना सर्व थोडंसं तरी ना ग्रामपंचायतीने ना हा जो कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे हा त्यांनी क्लिअर करावा त्याच्यामुळं हे जे शेडचं अतिनुस्कन झाले त्याच्यावरती त्यांनी थोडंसं लक्ष देऊन हा कचरा बाहेर टाकावा हे आमची मागणी आहे म्हणजे कचऱ्याच्या अडथळ्यामुळं हे सगळं झालं असतं तुम्हाला अडकल्यामुळं हे जे तुमचं शेड वगैरे किंवा बैठक व्यवस्था ही जी हो ग्रस्थ झाली याला कारण ते जास्त पाण्याचं प्रमाण तर नदीला पाणी आलेलं आहे पण थोडंसं तरी ना कचऱ्याची व्यवस्था दुसरीकडे करावी ही आमची ग्रामस्थांच्या वतीने किंवा सदस्य म्हणून आमची मागणी पुराच्या पाण्यामुळं हे घोडेगाव स्मशानभूमी पूर्णतः नादृष्ट झालेली आहे पूर्ण पत्रेच्या पत्रे, पत्रे आपण पाहू शकता की वाहून गेलेले आहे आप आपल्यासोबत आहे गावातील सागर करपे काय सांगू इच्छिता खूप वाईट घटना झालेली आहे कारण हे आमच्या गावातील लोकांनी स्वतः प्रयत्न करून मानलेलं होतं त्यामध्ये सोमनाथ काळे असतील तुकाराम भाऊ काळे असतील तुकाराम मामा काळे असतील विलासप्पा काळे असतील इतर सामाजिक बरेच प्रमाणात कार्यकर्ते आहेत तिचे दिवस रात्र प्रयत्न करून हे पूर्ण करतात पण आत्ता सध्याची घटी अशी झालेली आहे की पावसाच्या पुढं तर किंवा पुरा पुरापुढं पुरा आपण काहीच करू शकत नाही परंतु तरी देखील ते पूर्ण वाहून गेलेलं आहे याचा फटका खूप मोठ्या प्रमाणात आहे आता ते परत चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतील परंतु आता पाहू आता काय Incoming call from Danish Mumbai identified by true caller. Mm. O tipo... que <susurra> <susurra>